गुढीपाडवा आलेला आहे जवळ, आपलं नवीन वर्षाचा पहिला दिवस, त्याच्यासाठी काहीतरी गोडधोड तर व्हायलाच हवं आहे. तर नैवेद्यासाठी आपण करूया आज आम्रखंड. तसंही आता मस्त आंबे आलेले आहेत, आंब्याचा सीझनही आहे, तर म्हटलं चला गोडाधोडामध्ये आज करूया आम्रखंड. तर इथे मी काय केलं आहे, एक गंज घेतला आहे, त्याच्यावर चाळणी ठेवली आहे, चाळणीवर एक सुती कपडा ठेवला आहे, त्याच्यात घालायचं आहे आपल्याला दही, कारण आपल्याला चक्का बांधायचा आहे. तर इथे मी हे घरीच बा केलेलं दही आहे. तर इथे मी एक तीन कप दही घेतलं आहे, जवळपास हे एक लिटर दही होतं. ह्याला ना आपल्याला बांधून घ्यायचं आहे आणि याच्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही हे ओव्हरनाईटसुद्धा ठेवू शकता, रात्रभर ठेवून पण करू शकता, जेणेकरून ह्याच्यातलं सगळं पाणी निघून जाईल आणि हे छान घट्टसर होईल. आता ह्याच्यावर आपण वजन ठेवू शकता किंवा मग तुम्ही ह्याला नळाला वगैरे असं छान बांधून पण ठेवू शकता रात्रभर, जेणेकरून त्यातलं सगळं पाणी निघून जाईल. आणि बघा आपला चक्का तयार झालेला आहे. आता आपल्याला या चक्क्याला ना एका चाळणीत काढून घ्यायचं आहे आणि ह्याला ना आपल्याला असं एकदम स्मूथ करून घ्यायचं आहे. त्यामुळे मी थोडंसं हे चाळणीला ना असं चाळून घेणार आहे, म्हणजे की चाळणीवरून असं छान करून घेणार आहे याला, जेणेकरून ना हे थोडंसं असं स्मूथ होईल आहे, कारण आपण आम्रखंड करतोय. आता तुम्हाला जर हे तामझाम करायचं नसेल ना तर तुम्ही सरळ ब्लेंडर असेल तुमच्याकडे, तुम्ही हे ब्लेंडरनी पण फिरवू शकता किंवा विस्कर असेल तर विस्करनीसुद्धा तुम्ही याला फेटून घेऊ शकता. काहीही कुठलीही पद्धत वापरून तुम्ही हे करू शकता. तर आता आपण हे चाळून घेऊ, चाळणीवर चांगलं हाताने असं करून घेऊया, चमचेने किंवा हाताने जशाने तुम्हाला जमेल. आणि सगळं जे खाली आपोआप जमा होतं तुम्ही बघू शकता. तर आता आपण हे सगळं करून घेऊया. ह्याला थोडासा एक वेळ लागतो. आता माझी जी क्वांटिटी आहे ती कमी आहे चक्क्याची, त्यामुळे मी हे चाळणीवर करते आहे. जर तुम्ही जास्त प्रमाणात करणार असाल ना तर सरसकट हाताने फेटून घ्या किंवा मग याला ब्लेंडरने फिरवून घ्या, त्यांनी पण हे छान स्मूथ होऊन जातं. आता बघा हे आपलं करून झालं आहे. आता ह्याच्यामध्ये घालूया आंब्याचा रस. इथे मी दोन हापूस आंबे घेतलेले आहे, त्याचा रस काढून घेतला, म्हणजे की मिक्सरला फिरवून घेतलं सालं काढून, त्याचा असा एक रस करून घेतला. आता तो ह्याच्यात घालायचा आहे आपल्याला. इथे मी एक तीन ते चार चमचे घालते आहे, जवळपास एक कप एक कप होतो आंब्याचा रस, तो रस ह्याच्यात घालायचा आहे. आता ह्याच्यात मी साखर वगैरे काही घातली नव्हती, फक्त आंबा जो आहे तो ब्लेंडरला फिरवून घेतला होता मिक्सर जारला, थोडंसं मीठ घातलं होतं फक्त किंचित. आता हे आपण छान मिक्स करून घेऊया. आता बघा हे आपलं छान मिक्स करून झालं आहे. आता ह्याच्यात घालायचं आहे आपल्याला पिठी साखर. आता साखर तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. जर गोड हवं असेल तसाही आंबा जो आहे हापूस आंबा तो गोडच आहे, त्यामुळे साखर कमी घातली तरी चालते. आता थोडीशी वेलची पूड घालायची आहे. इथे मी ना थोडं दुधामध्ये केसर टाकले होते भिजत, ते घालायचे आहे. म्हणजे गरम दुधामध्ये एक तीन ते चार मिनटं केसर टाकून ठेवलं होतं, दोन चमचे ते घालूया. ड्रायफ्रूट्स घालूया, ह्याला करूया मिक्स आपण छान.
आता हे छान मिक्स करून झालं की आपलं हे आम्रखंड बनवून तयार झालेलं आहे. थोडंसं तुम्ही ना याच्यामध्ये आवडत असेल तर आंब्याचे जे बारीक बारीक तुकडेसुद्धा घालू शकता. असा क्रंचीनेस येतो दातामध्ये, तो पण खूप छान लागतं. आवडत असेल तर तुम्ही ते सुद्धा घालू शकता. आता हे मिक्स करून झालं आहे. इथे आपलं आम्रखंड बनवून तयार आहे. एकदम झटपट बनतं हे, काही फारसा वेळ लागत नाही. आता आपण याला सर्व करूया आणि तुम्ही हा पुऱ्या पुरीसोबत म्हणा, चपातीसोबत, कशासोबतही एन्जॉय किंवा नुसतंही खाऊ शकता, खूप छान लागतो. तर आपण हे सर्व करूया. थोडंसं याच्यावर केसर ठेवूया, ड्रायफ्रूट्स घालायचे भरपूर असे आणि मस्त एन्जॉय करायचा. आणि नैवेद्यासाठी एक आपली ही स्वीट डिश बनवून तयार झालेली आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. व्हिडिओ पूर्ण बघून लाईक करा. Thank you.